सणवार असो किंवा एरीसुद्धा जेवणामध्ये कढी हा पदार्थ आपण बनवतोच. कढी जेवणाचा आणि तोंडाचा दोन्हींचा स्वाद खूप वाढवते. कढी असली की जेवण आपलं परिपूर्ण असल्यासारखं वाटतं. पण जेव्हा कढी आपण ताकाची किंवा दह्याची बरेचदा बनवतो ना, तर कढी अशी फुटकळ बनते, तिला असा फ्लेवर येत नाही. तर त्यासाठी आहे ना इथे छोट्या छोट्या टिप्स मी सांगितल्या आहे. तर या पद्धतीने तुम्ही कढी एकदा नक्की बनवून बघा, तुमची कढी शंभर टक्के फुटणार नाही आणि खूप छान प्लेन अशी कढी बनवून तयार होईल आणि कढीचा स्वादसुद्धा खूप छान येईल. तर महत्त्वाची गोष्ट तर ही करायची की आपण काय करतो, दही किंवा ताक आहे ना त्यामध्ये बेसन पीठ घालून ते आपण हाताने रवीने घुसळून घेतो. तर तसं न करता मध्यम आकाराचं जे आपलं मिक्सरचं भांडं असतं त्याच्यामध्ये दही किंवा ताक घालायचं, त्यामध्ये आहे ना बेसन पीठ घालायचं आणि चवीपुरतं मीठसुद्धा त्यातच घालून हे आहे ना मिक्सरला तीस सेकंदापर्यंत फिरवून घ्यायचं. ह्याच्यामुळे आहे ना आपली कढी प्लेन बनणार, अजिबात फुटणार नाही. दह्याची किंवा ताकाची बनवलीत ना तरीसुद्धा तुमची कढी प्लेनच बनवून तयार होईल. त्यानंतर बघा आता कढीला तडका देऊ देतोय आपण इथे. तर कढी बनवण्यासाठी मी कढईमध्ये तेल घातलं. त्यानंतर इथे चार पाच मी काळी मिरी घातली, एक दालचिनीचा तुकडा घातला आणि दोन इथे छोट्या छोट्या सुक्या मिरच्या घातल्या. त्यानंतर मोहरीसुद्धा घातली मी आणि इथे पाव चमचा आपल्याला मेथीदाणे घालायचे, कारण याने आपल्या कढीला खूप छान असा सुगंध येतो. हे सगळे जिन्नस छान तळून घ्यायचे. आता आपण दुसरी चूक करतो की आपण आहे ना मिरची चिरून घालतो, जी हिरवी मिरची घालतो ना आपण ती चिरून घालतो. तर हिरवी मिरची चिरून न घालता तुम्ही दोन मिरच्या टाकायच्या ऐवजी एकच मिरची टाका, पण हिरवी मिरची, लसूण आणि जिरे ह्याचा आहे ना छान असा ठेचा करून तो ठेचा घालायचा, त्याने आपल्या कढीला खूप छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता. तर कढीपत्ता टाकायला कमीच करायचं नाही, कारण कढी आहे, कढीपत्ता तर भरपूरच लागतो. आणि कढीपत्ता तळून झाला की आता आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये चिमूटभर हिंग. हिंगाने आपल्या कढीला खूप छान स्वाद येणार आहे आणि हिंगसुद्धा छान ह्या तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा बरेच जण आहे ना जेव्हा ताक किंवा दही आपण बेसनामध्ये घुसळतो त्याच टायमाला आहे ना हळदसुद्धा टाकून देतात. तर तेव्हा हळद न टाकता तेलामध्ये हळद टाकायची. हळद छान तळली गेली की त्याचा आपल्या कढीला खूप खूप भारी असा फ्लेवर येतो. आता इथे महत्त्वाची गोष्ट ही करायची की आपण जे घुसळलेलं ताक आहे ना ते काही एकदम आपल्या कढीमध्ये तडक्यामध्ये टाकायचं नाही. थोडंसं टाकून लगेच दुसऱ्या हाताने आहे ना याच्यामध्ये झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे जी आपण फोडणी देतो ती उडून जायला नको. ती झाकण ठेवलं की ती फोडणी त्या कढीमध्येच राहते आणि त्याच्यामुळे आपल्या कढीचा स्वाद खूपच वाढतो. जर तुम्ही तसं न करता डायरेक्ट फोडणी दिलं ना ताक तर ते फोडणी उडून जाते, त्याचा फ्लेवर सगळा उडून जातो. तर ही एक गोष्ट करून बघा, ह्याने तुमच्या कढीला खूप छान स्वाद येईल. त्यानंतर आता याच्यामध्ये बरेच जण साखर टाकतात, तर साखर न टाकता आपल्याला इथे छोटासा गुळाचा खडा घालायचा. आता कढी आंबूस बनते तर त्याचा आंबूसपणा मॅनेज होण्यासाठी इथे आपल्याला गुळाचा खडा टाकणे खूप आवश्यक आहे, त्याने आपल्या कढीला खूप भारी असा फ्लेवर येतो. त्यानंतर आता महत्त्वाची गोष्ट ही करायची की बरेच जण आहे ना आपण एक दोन उकळाला की लगेच गॅस बंद करून देतो. तसं न करता ही कढी आहे ना पाच एक मिनिटापर्यंत छान अशी मध्यम आचेवर शिजवून घ्यायची, कारण कढी जेवढी आपण जास्त शिजवतो ना तेवढा कढीचा स्वाद खूप छान असा वाढतो.
आणि बस पाच मिनटे छान मस्त आपली कढी छान अशी खदखद उकळली, त्याला खूप छान अशी शिजवून घेतली की आता आपल्याला ह्याच्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि छान मिक्स करून आपल्याला ही गरमागरम कढी सर्व करायची आहे. तर या पद्धतीने एकदा कढी नक्की बनवून बघा, तुमची कढी खूप छान बनेल, अप्रतिम बनेल, चटपटीत आणि खूप जबरदस्त स्वाद येतो आपल्या ह्या कढीचा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि थोडं जरी काही आवडलं असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा, कारण त्यांनी मला खूप खूप मोटिवेशन मिळतं. तोपर्यंत बाय, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.